मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीचे पाचव्या टप्प्यातलं आणि महाराष्ट्रातलं शेवटच्या टप्प्याचं मतदान आज पार पडलं. या पाचव्या टप्प्यात राज्यातल्या 13 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं असून जवळपास 250 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. या पाचव्या टप्प्यातलं मतदान झाल्यानं अर्थात महाराष्ट्राला उत्सुकता असेल ती 4 जूनची. या टप्प्यात मतदान तर झालं, पण पाचवा टप्पा कोणासाठी फायद्याचा राहिला याबद्दल आता वेगवेगळी मतं व्यक्त केली जात आहेत. एकंदरच मतदारसंघातल्या वातावरणावरून आणि उमेदवारावरून मतदारसंघात कोण विजयी होईल याबद्दलचे अंदाज बांधले जात आहेत. याच 13 मतदारसंघातल्या अंदाजाचा आपण आता आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात nashik loksabha मतदारसंघापासून. या मतदारसंघात महायुतीच्या अर्थात शिंदे सेनेचे हेमंत गोडसे विरुद्ध उद्धव सेनेचे राजाभाऊ waje विरुद्ध अपक्ष असणारे shantigiri maharaj असा सामना झाला. nashik loksabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये सुरुवातीला मोठे वाद निर्माण झाले होते. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना इथला उमेदवार केलं जाणार होतं, मात्र eknath shinde यांच्या विरोधामुळे हेमंत गोडसे यांना इथलं तिकीट दिलं गेलं. तसंच महायुतीकडून shantigiri maharaj हे सुरुवातीला भाजपच्या तिकिटावर आग्रही होते, मात्र गोडसेंना तिकीट दिल्यानंतर shantigiri महाराजांनी अपक्ष अर्ज भरला. त्यामुळे तिहेरी लढतीमध्ये उद्धव ठाकरे यांची सहानुभूती तसंच उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे मतदार हे राजाभाऊ waje यांच्या पाठीमागे असणार आहेत, तर भाजपची ताकद ही कुठेतरी shantigiri maharaj यांच्या मागे जाणार असल्याचं अशी चर्चा होते आहे. त्यामुळे इथली लढत ही काटेकी टक्कर होणार असून दोन्ही सेनेच्या विरोधात लढणारे shantigiri maharaj बाजी मारतील किंवा मग महायुतीच्या मतविभाजनामुळे उद्धव ठाकरेंचे राजाभाऊ waje इथून बाजी मारतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. मात्र छगन भुजबळ यांची ताकद नेमकी कुणाच्या मागे गेली असेल हे आपल्याला 4 जूनलाच कळणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे नाशिक जवळचाच dindori loksabha मतदारसंघ. भाजपच्या bharti pawar विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे यांच्यात हा सामना झाला. भास्कर भगरे हे पेशानं शिक्षक असल्यानं सर्वसामान्य उमेदवार असल्याच्या मतदारसंघात त्यांच्याबद्दलच्या चर्चा आहेत, तर bharti pawar ह्या केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सदस्य असल्यानं त्यांच्या कामाचा प्रभाव या मतदारसंघात राहिला असं म्हटलं जात आहे. खरं म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आपला उमेदवारी अर्ज इथून मागं घेतला आणि भगरे यांच्या मागं ताकद लावली, त्यामुळे भास्कर भगरे यांना इथून मताधिक्य मिळेल अशी चर्चा आहे. यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नरहरी झिरवळ यांची भूमिकाही निर्णायक ठरणार असून त्यांचं मतदान कुणाच्या पारड्यात गेलं यावर इथला उमेदवार विजयी होणार आहे. मध्यंतरी भास्कर भगरे यांच्या प्रचार सभेत झिरवळ सहभागी झाले होते. दरम्यान या मतदारसंघातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा कांद्याचा प्रश्न असून त्यामुळे कुठेतरी डॉक्टर bharti pawar यांना फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. यानंतरचा तिसरा मतदारसंघ म्हणजे dhule loksabha. भाजपच्या डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात हा सरळ सामना होतो आहे. खरं म्हणजे 2 आमदार असतानाही MIM पक्षानं इथून उमेदवार दिला नाही. तसंच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज छाननीमध्ये बाद झाल्यानं congress च्या आशा dhule loksabha मतदारसंघातल्या वाढल्या आहेत. तसंच डॉक्टर सुभाष भामरे हे गेल्या 2 टर्मपासून खासदार असल्यानं त्यांच्या विरोधातल्या नाराजीचा फायदा हा congress ला होईल असं बोललं जातंय. शिवाय धुळे जिल्हा भाजपचे अध्यक्ष यांच्या विरुद्ध नुकताच दाखल झालेला लैंगिक अत्याचाराचा गुन्हा, त्यामुळे मतदारसंघात ऐन मतदानाच्या दिवशी वातावरण बदलणारा होता असं बोललं जात आहे. खरं म्हणजे मुस्लिम मतं इथं निर्णायक ठरणार असून दोन्हीकडून मतांमध्ये ध्रुवीकरण करण्याचे प्रयत्न झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शोभा बच्छाव विजय होतात की भामरे आपला गड राखतात हे 4 जूनला कळणार आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. भाजपचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल विरुद्ध congress चे भूषण पाटील असा हा सामना झाला. त्यामुळे गुजराती विरुद्ध मराठी असा हा सामना असल्याचं बोललं जात आहे. विद्यमान भाजपच्या खासदाराचं तिकीट कापत गोयल यांना तिकीट दिल्यानं गोयल यांचा आत्मविश्वास गगनाला होता. तसंच गुजराती आणि मारवाडी मतांची संख्या जास्त असल्यानं हा मतदारसंघ काहीसा भाजपकडे झुकणार असल्याचं बोललं जात आहे. तर भूषण पाटील यांचा मतदारसंघात मोठा होल्ड असल्याचं बोललं जातंय. त्यात uddhav thackery यांच्या पक्षाची ताकद त्यांच्यासोबत असल्यानं गोयल यांच्या विरोधात चांगलं वातावरण ते निर्माण करू शकतात असं आता बोललं जात आहे. स्थानिक विषयाभोवती या मतदारसंघातला प्रचार राहिला. मतदारांना नेमका कोणता मुद्दा आवडतो यावरच इथलं मतदान ठरणार आहे. भूमिपुत्र असणारे भूषण पाटील मतदान घेण्यात आघाडीवर जातात की केंद्रीय मंत्री म्हणून गोयल ही जागा जिंकतात हे लवकरच कळणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. ठाकरे सेनेचे amol kirtikar विरुद्ध शिंदे सेनेचे रवींद्र वायकर असा हा सामना झाला. खरं म्हणजे amol kirtikar यांचे वडील खासदार गजानन कीर्तिकर अनेक वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. त्यामुळे मतदारसंघातला चप्पा चप्पा हा amol kirtikar यांना चांगला माहिती आहे. तर ऐनवेळी शिंदे सेनेचे उमेदवार ठरणारे वायकर यांचा फारसा या मतदारसंघात परिचय नाही. त्यामुळे निष्ठावंत विरुद्ध गद्दार असा प्रचार इथला होतो आहे. तसंच ईडीच्या कारवाईमुळे आपण शिंदे गटात प्रवेश केला असं काहीसं वायकर यांचं वक्तव्य हे ठाकरे सेनेसाठी या प्रचारासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. uddhav thackery यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघातून येतो, त्यामुळे amol kirtikar इथून बाजी मारतील असा अंदाज आता व्यक्त होतो आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे सेनेचे संजय दीना पाटील असा हा सामना झाला. या मतदारसंघात देखील मराठी विरुद्ध गुजराती असं वातावरण निर्माण केलं गेलं. मराठी मतं हे संजय दीना पाटील यांना मिळतील का की राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे इथला मतदार मिहीर कोटेचा यांच्या पारड्यात जातो हे मतदान मोजणीच्या दिवशीच आपल्याला कळणार आहे. मिहीर कोटेचा हे मुलुंड विधानसभेचे आमदार असल्यानं मतदारसंघात त्यांचा बऱ्यापैकी वावर आहे. या मतदारसंघात भाजपचे आमदार असून त्यांचाही फायदा कोटेचा यांना बसण्याची शक्यता आहे. दरम्यान mahavikas aghadiच्या प्रचार सभांमुळे तसंच इंडिया आघाडीच्या बैठकांमुळे या मतदारसंघातलं वातावरण चांगलंच ढवळलं असून मराठी मतदान तसंच या मतदारसंघात संजय राऊत तसंच त्यांचे बंधू सुनील राऊत यांचं वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे.
त्यामुळे ही बाजू संजय दिना पाटील यांच्यासाठी महत्त्वाचं असल्याचं म्हटलं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या माजी मंत्री वर्षा गायकवाड यांच्यात सामना झाला. निकम यांच्या प्रचारासाठी भाजपचे बडे नेते मैदानात उतरले होते. devendrafadnavis यांचं विशेष लक्ष या मतदारसंघात होतं. वकील म्हणून वेगवेगळे महत्त्वाचे खटले निकम यांनी लढवल्यामुळे देशभरात निकम हे विशेष सरकारी वकील म्हणून प्रसिद्ध आहेत. ही बाजू निकम यांच्या पथ्यावर पडू शकते. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे बाबा सिद्दीकी, भाजपचे आशिष शेलार, मोठ्या नेत्यांचं पाठबळ हे निकम यांच्या पाठीमागे राहील. तसंच eknath shinde यांच्या सेनेची ताकदही निकम यांच्या पाठीमागे राहील. तर congress या नेत्या वर्षा गायकवाड यांच्यासाठी uddhav thackery यांच्या सेनेचा महत्त्वाचा रोल इथं ठरला आहे. या मतदारसंघातील दलित आणि मुस्लिम मतदार हे निर्णायक ठरतील. तसंच मोदींविरोधात असणारे मुस्लिम मतं, दलित मतं आणि shivsena ठाकरे गटाची मतं ही वर्षा गायकवाड यांच्या पारड्यात गेली आहेत असं म्हटलं जात आहे. मात्र MIMनं इथून उमेदवार दिल्यानं त्याचा फटका हा वर्षा गायकवाड यांना बसू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. इथं दोन्ही सेनेमध्ये लढाई झाली असून शिंदे सेनेचे राहुल शेवाळे विरुद्ध उद्धव सेनेचे अनिल देसाई अशी सरळ लढत झाली. राहुल शेवाळे यांनी तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवली तर अनिल देसाई यांनी पहिल्यांदाच आपलं नशीब आजमावलं आहे. shivsena भवन याच मतदारसंघात असल्यानं उद्धव ठाकरेंच्या सेनेची सहानुभूती मिळवण्यात अनिल देसाई यशस्वी होतील असं बोललं जात आहे. तसंच याच मतदारसंघातल्या धारावी या वर्षा गायकवाड यांच्या मतदारसंघातून मताधिक्य हे अनिल देसाई यांच्या पदरात पडण्याची शक्यता आहे. मुस्लिम आणि दलित मतं ही सगळी देसाई यांना मिळू शकतात असं बोललं जात आहे. मात्र राहुल शेवाळे यांच्या मागे भाजप आणि शिंदे सेनेची ताकद आहे. तसंच शेवाळे हे 2 टर्म पासून खासदार असल्यानं या मतदारसंघात त्यांचा चांगला होल्ड आहे. उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीनुसार या मतदारसंघात पाहायला आपल्याला मिळणार असून या मतदारसंघातली लढत ही काटेकी टक्कर असल्याचं बोललं जात आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई मतदारसंघ. ठाकरे सेनेचे विद्यमान खासदार arvind sawant विरुद्ध शिंदे सेनेचे यामिनी जाधव यांच्यात ही लढत होती आहे आणि आदित्य ठाकरे, अजय चौधरी या सेना नेत्यांच्या विधानसभा याच मतदारसंघात येतात. तर congress नेते अमीन पटेल यांचा विधानसभा मतदारसंघही याच लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे महाविकास आघाडीची इथं मोठी ताकद असल्याचं बोललं जात आहे. तसंच arvind sawant गेल्या 2 टर्म पासून इथून खासदार असल्यानं या मतदारसंघात त्यांचीही चांगला परिचय, त्यांचा चांगला होल्ड असल्याचं बोललं जात आहे. तर यामिनी जाधव यांना ऐनवेळी उमेदवारी दिल्यानं तसंच यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव यांची ईडीकडून चौकशी झालेली आहे. तसंच यामिनी जाधव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. त्यामुळे त्याचा फटका कुठेतरी यामिनी जाधव यांना बसण्याची शक्यता आहे. तसंच उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती असल्यानं arvind sawant यांना उद्धव यांच्या सहानुभूतीचा फायदा भेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा मतदारसंघ काहीसा ठाकरे सेनेच्या पदरात जाईल असं बोललं जातंय. मंडळी, यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबईजवळचा bhivandi loksabha मतदारसंघ. भाजपचे कपिल पाटील विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे सुरेश म्हात्रे यांच्यात हा सामना झाला. जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हेही या मतदारसंघात उमेदवार होते, त्यामुळे त्यांना मिळालेली मतं ही महत्त्वाची आणि निर्णायक असणार आहेत. कपिल पाटील आणि balya mama हे दोघंही आगरी समाजातून येतात, त्यामुळे या समाजाचं मतदान नेमकं कुणाच्या पारड्यात पडलं आपल्याला हे लवकरच कळणार आहे. या मतदारसंघात महायुतीचे जवळपास 5 विधानसभेचे आमदार आहेत. असं असलं तरी प्रत्यक्षात ही ताकद नेमकी कोणाच्या पदरात जाईल हे 4 जूनलाच कळेल. मात्र या मतदारसंघात मुस्लिमांची असणारी निर्णायक मतं, बहुसंख्य मतं ही महाविकास आघाडीच्या सुरेश म्हात्रे उर्फ balya mama यांच्या पारड्यात जातील असा अंदाज आता बांधला जात आहे. शरद पवारांनी इथं जोरदार प्रयत्न केले, त्यामुळे सुरेश म्हात्रे यांचा प्रचार जोरदार झाल्याचं बोललं जात आहे. कपिल पाटील यांच्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी किती मेहनत घेतली हे आपल्याला प्रत्यक्ष मतमोजणीतूनच कळणार आहे. मात्र मुस्लिम मतांमुळे ही जागा महाविकास आघाडीकडेच जाईल असं बोललं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे thane loksabha मतदारसंघ. मुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला असल्यानं या मतदारसंघाचं विशेष महत्त्व वाढलं आहे. तसंच eknath shinde यांचे एकेकाळचे सहकारी आणि आनंद दिघे यांचे शिष्य उद्धव सेनेचे उमेदवार rajan vichare विरुद्ध शिंदे सेनेचे नरेश म्हस्के यांच्यात हा सामना झाला. महायुतीचे विधानसभेचे 5 आमदार असल्यामुळे कागदावर तरी महायुतीची इथं ताकद दिसत आहे. मात्र rajan vichare हे गेली 2 टर्म पासून इथून खासदार असल्यानं या मतदारसंघात त्यांचं चांगलं वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे. तसंच ठाण्याची सेना फुटल्यानंतर जवळपास सर्व नेते हे eknath shinde यांच्या सेनेकडे गेले. मात्र rajan vichare यांनी उद्धव सेनेसाठी हा किल्ला लढवल्याचं बोललं जाते. त्यामुळे निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी ही लढाई झाली. उद्धव सेनेने या मतदारसंघात विशेष लक्ष दिल्याचं बोललं जात आहे. स्वतः उद्धव ठाकरे, त्यानंतर आदित्य ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे जितेंद्र आव्हाड आदी नेत्यांनी rajan vichare यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. तसंच rajan vichare यांच्या मागे या मतदारसंघातल्या दलित आणि मुस्लिम मतदारांची ताकद होती, त्यामुळे ही सगळी मतं rajan vichare यांना मिळतील असं बोललं जात आहे. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची ठरणार असून नरेश म्हस्के यांचा पराभव झाल्यास eknath shinde यांचा तो पराभव मानला जाईल. त्यामुळे महायुतीनं देखील इथं नरेश म्हस्के यांच्यासाठी जोरदार ताकद लावल्याचं बोललं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे ठाणे जिल्ह्यातला कल्याण लोकसभा मतदारसंघ. शिंदे सेनेचे मुख्यमंत्र्यांचे पुत्र डॉक्टर shrikant shinde विरुद्ध वैशाली दरेकर असा हा सामना झाला आहे. मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मतदारसंघ असल्यानं eknath shinde यांनी तसंच महायुतीनं इथं जोरदार ताकद लावली आहे. कागदार महायुतीचे जास्त आमदार असल्यानं इथली ताकद ही शिंदे यांना मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांनी देखील इथून जोरदार टक्कर दिल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तसंच सेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांनी वैशाली दरेकर यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. shrikant shinde यांचा पराभव करायचाच या उद्देशानं ठाकरेंनी ही लढाई प्रतिष्ठेची केल्याचं बोललं जात आहे. या मतदारसंघात आणि मुस्लिम मतदार मोठ्या संख्येनं आहेत, त्यामुळे त्यांचं मतदान हे वैशाली दरेकर यांच्या पारड्यात गेलं असेल असं बोललं जात आहे. मात्र भाजपाचे असणारे 3 आमदार आणि शिंदे सेनेचा असणारा एक आमदार हा shrikant shinde यांच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध ठाकरे गटाच्या भारती कांबडी असा हा सामना होतो आहे. सुरुवातीला कांबडी यांच्या उमेदवारीनंतर भाजपने इथून उमेदवारी द्यायला उशीर केला होता, मात्र शेवटी हेमंत सावरा यांना इथून भाजपनं उमेदवार केलं.
मात्र पालघरमध्ये शक्तिशाली असणाऱ्या बहुजन विकास आघाडीनं बोईसरच्या आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिल्यानं इथली लढत ही तिरंगी झाली आहे. भाजपाच्या उमेदवारासाठी गृहमंत्री अमित शहा तसंच देवेंद्र फडणवीस आणि राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांनी सभा घेतल्या, तर कांबळी यांच्यासाठी उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेच्या अनेक नेत्यांनी सभा घेतल्या, तर राजेश पाटील यांच्यासाठी हितेंद्र ठाकूर यांनी तसंच त्यांच्या पक्षातून महत्त्वाची ताकद उभी केली. उद्धव ठाकरे यांनी विशेष म्हणजे या मतदारसंघातल्या वकील उद्योजक गटासोबत संवाद साधत कांबळी यांच्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे आता इथलं मतदान तर झालं आहे, मात्र ते नेमकं कुणाच्या पारड्यात जातं हे आपल्याला 4 जून रोजीच कळणार आहे. तर मंडळी, या 13 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं असून ते कुणाच्या पारड्यात पडतं, इथून कोण विजयी होतं हे आपल्याला प्रत्यक्ष 4 जून रोजी मतमोजणीतून कळणार आहे. मात्र आमचा हा अंदाज आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.